नमस्कार, कमल किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी तुम्हाला आता ओल्या हरभऱ्याची भाजी बनवून दाखवत आहे. तरी त्यासाठी मी असे हरभरे विकत आणले आणि ते सर्व हरभरे एकदम असे स्वच्छ निवडून घेतलेले आहेत, काळा म्हणजे निसून काढून त्यामधले बिया. तर असे ओले हरभरे एकदम निवडून घ्यायचे. तुम्ही ओले ढाळे आणतात ना खाण्यासाठी, त्याच्यापासूनच मी ही भाजी बनवलेली आहे. आता हे सर्व निवडून स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि आता गॅसवरती कढईमध्ये ते हरभरे पूर्ण असे भाजून घ्यायचे, म्हणजेच ग्रीन चना. ह्याची आमटी किंवा ह्याचं सुक्कं बेसन, तुम्ही कांदा खोबऱ्याचं वाटण टाकून इतकी छान भाजी बनते भाताबरोबर भाकरीबरोबर खायला. तुम्ही पण अशी भाजी करून पहा. आता मी हरभरे पूर्ण भाजून घेतले आहे आणि कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून त्याच्यामध्ये काळा मसाला, थोडंसं लाल तिखट आणि कांदा खोबऱ्याचं वाटण बनवून ठेवलेलं आहे, तेच टाकलेलं आहे. तर तुम्ही कशी भाजी बनवतात ते कमेंटमध्ये नक्की सांगत जा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करत जा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही अगदी थोडक्या साहित्यामध्ये बनणारी भाजी आहे आणि पाचच मिनिटात भाजी तयार होते, हरभरे जर सोलून ठेवलेले असले तर. भाकरीबरोबर पण छान लागते, चपातीबरोबर छान लागते आणि हरभऱ्याच्या सीझनमध्येच ही भाजी शक्यतो आपण करतो. जास्त दिवस हरभरे नसतात ना, एक दोन महिनेच ओले हरभरे भेटतात, त्याच्यामुळे मी दरवर्षी ही भाजी बनवून करत असते. तुम्हाला किती भाजी करायची आहे त्यानुसार पाणी टाका आणि चवीनुसार मीठ आणि दहा मिनटं चांगली शिजून घ्यायची. आपली भाजी तयार आहे.